नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हाळी बैल बाजारातील जे सुप्रसिद्ध व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांच्या पूर्ण दावणीच्या बैलांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामध्ये नाथराम सुरनर, विष्णूकांत जाधव आणि आनंद डोईफोडे यांच्या दावणीचे आपण बैलांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओमध्ये खूप छान छान बैलजोड्या दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. ह्या जोड्याचे काय सांगितले? लाल कंधार दोन वीस सांगितले का?
त्यांचे दोन वीस.
दाताला कशी ती आता?
चार चार.
चार चार झाले. या समोर समोरच्या जोड्याची बरं, या जाऊ.
बोला की.
ह्याची काय सांगायली लाल बांड्याची?
दोन चाळीस.
दोन चाळीस. बरं, दाताला कशी ती?
चार चार ते.
दोन्ही चार चार का हे? बरं बरं. ह्या जोड्याची एक ऐंशी.
एक ऐंशी.
बरं, हे दाती आलेले असतील.
आले तर.
बरं, हे कसं आहे कामाला?
नाही नाही, चांगलीच कामाला.
बरं बरं.
कोणते?
हे हरण्या जोडाच काय सांगायलीत? हो भैया, हरण्या जोडाच्या
ते इकडे. त्यांचे किती सांगणार पोरं? पोरं किंमत काय सांगा तुम्ही? एक पासष्ट.
असं आहे का?
हो, काही मालक आहेत दोन.
बरं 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 बरं.
ह्या मालकाला दोन.
काय सांगायची बरं ह्याची?
एक पासष्ट.
एक पासष्ट. दाताला दोन दोन झालीत का?
दोन दोन. हम्म.
मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमध्ये आहेत, एकदम जबरदस्त, एकदम टॉपचे आहेत.
पावणे दोन लाखाला.
हे समोरचा एकल काय का?
हा एक अलगा.
त्याची काय सांगायलीत?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला. दाती कसं आहे?
हा दात आहे.
दोन्ही आताच झाले, आताच आहे का? दात लावलेला नाही ना? बरं बरं.
हां, दात लाव.
कामाला लावलेला काही?
हो, लावलेला आहे.
हे समोरचा
त्याचे एक पाच.
एक पाच. एकल काय का ते?
हा, एक अलगा.
बरं. हे कसं आहे कामाला याला?
नंबर एका का हो, आलाय.
दाती आलेला असेल. बरं बरं. दोन माणसं उभं टाकून हाणायचा, काय अडचण मागे येणार ना तरी.
हो. हां, त्यांचे एक नव्वद.
बरं बरं. हे एक नव्वद. हे कसे दाताला?
सहा सहा.
सहा सहा झालीत का? बरं. हे कामाची मारण्याची गॅरंटी आहे का?
हो, गॅरंटी.
फायनल काय होईल यांची किंमत?
द्या पाऊन दोन लाखाला.
पाऊन दोन लाखाला. बरं, या समोर. ह्या जोडाची हे कितला दिले?
हे विकली हो. हे विकली बघा सव्वा दोन लाखाला.
सव्वा दोन लाखाला. कुठं दिली हे?
हे परभणी तालुक्यात.
परभणी तालुक्यात दिली का? आपलं परभणी जिल्ह्यात दिली. हां हां, परभणी जिल्हा.
जिल्हा जिल्हा वाटतो मी.
समोरचा लाल कंधार
त्यांचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती कशी ती?
सहा सहा.
सहा सहा दात झालेली. कामाला कशी ती?
चांगले चांगले.
चांगलीत ना? हां, हे एक चाळीस.
एक चाळीस.
हे कसे दाताला?
ते बी सहा सात.
हे सहा सहा दात झाले इथं. बरं. आज किती बैल आणलीत पूर्ण?
बैलाचे पूर्ण वीस हजार.
वीस बैल आणली इथं. प्रत्येक बाजारी असतात आपल्याकडे बैल, पूर्ण खात्रीचे.
हो, खात्रीची.
बरं, तुमचा नंब नंबर सांगा, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
एक अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस. नाव काय आपलं?
नाथराम शिवाय सुरनाथ.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे पूर्ण जबरदस्त जोडतं, मोठ्या मापात जोडतं सारखे एकदम. मागून पुढून बघून घ्या. आता मागून तुम्हाला दाखवून देतो.
मित्रांनो बघून घ्या बैलजोड. मित्रांनो हा दिलेला आहे बैलजोड पूर्ण. आता तुम्हाला समोरून दावण दाखवली, आता मागून दाखवतो पूर्ण, हे बघून घ्या. हा लाल बांडा जोड आहे मित्रांनो, पूर्ण इथपर्यंत दावण यांच्यावाली बघून घ्या. नाथराम सुरनर यांच्यावाली ही दावण आहे मित्रांनो, अशी दावण आहे बघून घ्या. पूर्ण यांच्याकडे टॉप क्वालिटीचे बैल राहतात मित्रांनो प्रत्येक बाजारी. बाई हे कसे दादाला आता
एक आदत आहे, एक दोन दात.
कोणता आदत आहे?
एकाला आदत आहे, ते दोन दात.
बरं बरं, हे इकडला दोनदा झालेला आहे आणि ते आदत आहे.
हम्म हा,
बरं, काय सांगायची किंमत यांची?
ह्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न सांगायली तर.
हम्म
बरं, कामाला ह्याला कसं आहे हा जोड? कामाला कशी ती पूर्ण गॅरंटी देणार ना?
कामाला लावून सगळी गॅरंटी आहे त्याची. हा, पूर्ण दावणीचे कुठलाही बैल असो गॅरंटी आहे आपल्याकडे.
बरं, बैलाला कुठं बट्टा काय पूर्ण गॅरंटी देणार.
हा, सगळी गॅरंटी, सगळी. हा, पूर्ण गॅरंटी.
बरं,
काही निघाला बैल मारला तर बैल वापस.
वापस घेणार.
हा.
बरं, ह्या लाल कंधार जोडाची?
हो, ह्याचे
लाल कंधार जोड, हा लाल कंधारची, हा दोन एक्कावन्न, दोन्ही सहा सहा झालेत मित्रांनो बघून घ्या.
ह्याचे ह्याचे दोन एकावन्न. हा, स सहा सात आठ आहेत. हा, सहा सात.
लाल कंधार आहे आणि मोठ्या मापाचा जोड आहे.
हा, तिन्ही दाखवा पलीकडला एक पिवळा पलीकडे.
हो, ह्याची काय सांगायली?
कोणत्याचे?
हे एकल काय का जोड लावलेला ह्याला?
हे आता तिन्ही बी आहेत, सिंगल सिंगल आहे तिन्ही.
तिन्ही बी. बरं बरं, ह्याची काय सांगायली मग आता?
हां, ह्याचे ह्याचे एक एकावन्न.
हां, एक एकावन्न सांगायली.
हां, सहाच आहे, सहा.
बरं बरं, दाती सहाच आहे का?
हां, तिन्ही बी सहा सात आहेत.
सहा सहा दात तिन्ही पण हे.
हम्म.
ठीक आहे. हे कसं आहे कामाला ह्याला?
सगळी गॅरंटी त्याची.
फुल गॅरंटी देणार, काय अडचण नाही.
हां, सगळी गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या पायामध्ये, याच्यामध्ये पूर्ण शिंगाला एकदम नंबर एक आहे, शिंगामध्ये बी खांद्याला बघून घ्या आणि फुल तयारीवरच आहे. ह्या जोडाची काय सांगायली?
ह्याची एक साठ.
एक साठ सांगायली का? दाती कशी ती?
हां, चार चार दात, चार चार आहे तिन्ही.
चार चार. बरं बरं, हे कसं आहे कामाला?
सगळी गॅरंटी दावणीतला.
पूर्ण गॅरंटी, मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हां, कुठलाही बैल असो, कामाची सगळी खात्री. थोडाही तिला एवढा आयब निघाला तर बैल वापस.
बरं बरं, वापस घेणार.
हां, बेशक वापस.
बरं, हे समोरचा जोड लावलेला का आपण ह्या दोन्हीचा?
हां, सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल. ह्याची काय सांगायची सिंगलची?
हां, ह्याचे पंच्याहत्तर.
हां, पंच्याहत्तर सांगायली.
हां, दाताला हे सहा आहे.
दाती सहा झालेला आहे.
हम्म.
समोरचा चार आहे.
पलीकडला चार आहे. हम्म.
बरं, ह्याची काय सांगायची किंमत?
ह्याचे एक्क्याऐंशी.
किती? एक्याऐंशी हजार का?
हां, एक्क्याऐंशी.
बरं बरं, हे जोड आहे का?
हां, हे जोड
ह्या जोडाची काय सांगायची किंमत?
एकतीस.
एकतीस सांगायची का? बरं मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, एकतीस सांगायची किंमत. दाताला किती म्हणली भया?
हो, एक सहा एक आलाय दाताला.
दाताला किती ते? एक सहा आणि एक आलेला आहे, बघून घ्या.
हां,
ह्या देवणी जोडाची काय सांगायले?
त्यांची एक पस्तीस.
एक पस्तीस. हे कसे दाताला?
एक चार एक सहा आहे.
एक चार एक सहा आहे.
हां,
बरं, समोरचा लाल बांडा जोड दोन्ही सहा सहा झालेली तर.
हे सहा सहा आहे दोन्ही बी. हम्म.
बरं, ह्याची काय सांगायली तर?
ह्याची एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायली तर.
हां, हे सहा सहा आहे दोन्ही.
दाती कशी म्हणली? सहा सहा झाले इथं.
हां,
बरं बरं मित्रांनो बघूया, लाल बांडा कलर आहे, लाल बांडा कलरमध्ये आहे इथं. पूर्ण आज किती दावणीला आपल्या?
आपल्या सतरा बैल आहेत सगळे.
सतरा बैल.
हां हां, प्रत्येक बाजारी आपल्या हळीत धावून असते.
बरं, प्रत्येक बाजारी असते दावण? बरं बरं, कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण फक्त हळीचा करतो बाजार.
हाळीचा एकच करतो आणि प्रत्येक बाजारी बैल भरपूर असतात आणि गॅरंटी मिळते शेतकऱ्याला.
हां, एकाच बाजारी असते धावून आपले. हां, भरपूर आपल्याकडे. हां, सगळी सगळी गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या बैलाची दावण. आज असे बैल आणलेले आहेत त्यांच्याकडे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
आनंद साहेबराव डोईफोडे, राहणार इस्मालपूर.
आनंद साहेबराव डोईफोडे, राहणार.
हां, इस्मालपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हां, मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव.
ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, पूर्ण खात्रीचे बैल त्यांच्याकडे. मागून पुढून बघून घ्या. पूर्ण हा लाल बांड्या कलरमध्ये आहे हा देवणी जोड. हे लाल कंधारमध्ये आहे मित्रांनो बघून घ्या. मित्रांनो बघून घ्या, ही विष्णुभाऊ जाधव यांच्यावाली ही दावण आहे. त्यांच्याकडे अशा प्रकारे आज बैल आहेत. हे देवणी जोडाचे काय सांगायले?
यांचे दोन लाख वीस हजार.
हा दोन लाख वीस हजार. हे कसे दाताला?
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात झाले इथं.
हम्म.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
हो, शंभर टक्के मारत नाहीत, कामाला नंबर एक.
बरं, किमतीला कुठपर्यंत सोडणार फायनल?
गिऱ्हाईक आल्यावर बोलू, काय झालं.
होईल सौद्याला मग कमी जास्त करून देणार.
हो, कमी जास्त होतं. हो.
ह्या जोडाची
यांची एक ऐंशी.
एक ऐंशी. दाती कशी ती?
हे सहा सात दात आहेत.
सहा सहा दात झाले. लाल कंधारमध्ये जोडे मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात, दोन्ही सारखे.
दोन्ही सारखे आहेत.
ह्या जोडाची
त्यांची एक सत्तर.
एक सत्तर. हे कसे दाताला?
हो, एक सहा एक आले.
एक सहा आणि एक आलेला आहे. कसं आहे?
पलीकडला सहा आहे.
पलीकडं सहा आणि हे अलीकडं आलेलं आहे का?
नेटका आला. हां, एक लाख सत्तर हजार.
बरं, ह्यांची काय म्हणली किंमत? एक लाख सत्तर हजार. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापा जोडे, सारखा जोडे, पूर्ण पायामध्ये ह्याच्यामध्ये नंबर एक आहे. पूर्ण खांद्याला शिंगाला बघून घ्या. एक टिक्का आहे. हे ह्याची काय सांगायली? हा एकाची एक पाच सांगायली का?
एकाची एक पाच. हम्म.
दाती कसा आहे हा?
चार दात.
चार दात झालेला आहे.
हम्म.
बरं, समोरचा जोडाची
हे सहा सहा दात आहेत.
सहा सहा दात झालेली.
हो,
बरं, ह्याची कामाची मारण्याची गॅरंटी आहे का? बरं बरं, दोन्ही खांदी चालले असे, मागं पुढे करतात का सारखे चालतात?
शंभर टक्के कामाला नंबर एक. दोन्ही खांद्याला चालतात, काही काहीच नाही. राईट चालतात दोन्ही बराबर.
बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे.
हे समोरचा लाल कंधार
हे सहा सहा दात आहे.
सहा सात दात झालेले. ह्याची काय सांगायचे?
यांची एक साठ, एक लाख साठ हजार.
किती? एक लाख साठ हजार सांगायचे. बरं, दाती कशी आहेत म्हणले?
हे सहा सहा आहेत.
सहा सहा झाले इथं. मित्रांनो, लाल कंधार जोडेस दाताला सहा सहा दात झाले, बघून घ्या. आणि मोठ्या मापा जोड आहे. हां, समोरचा
हे आले दात
हे आले आहेत. ह्याची काय सांगायचे?
या जोडीचे म्हणजे दीड लाख.
हा, दीड लाख सांगायचे ह्या जोडीची. हे कामाला कसे द्या?
नंबर एक, कामाला कोणचेही लावून घ्यायचे बैल.
बरं बरं, कुठं बैलाला बट्टा काही काहीच निघणार नाही.
हा, काही काहीच नाही. हा, भवऱ्याचा ऐब नाही.
बरं, भवरा नाही, काही नाही, बट्टा नाही.
कामाला लावून पैसे.
बरं बरं, कामाला लावून पैसे. हे समोरचा जोड आहे का एकल का? हे हे सिंगल सिंगल ह्याची काय सांगायचं अलीकडल्याची?
हे सिंगल सिंगल आहे ते. त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाती आलेला आहे, पलीकडं आलेला आहे का दाताला?
ते आलाय. हा, कडाचा बी आला.
बरं बरं, त्याची काय सांगायची?
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार. तुमचं नाव आणि नंबर एकदा सांगा.
विष्णुकांत हरिदास जाधव, अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस चौदा.
हा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस चौदा. ठीक आहे मित्रांनो, मागून पूर्ण बघून घ्या. आता पूर्ण दाखवतो तुम्हाला धावून, पूर्ण मागून पूर्ण बघून घ्या मित्रांनो. पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहेत, पूर्ण बघून घ्या मित्रांनो. फुल तयारीवरचे बैल आहेत, बघून घ्या सारखे एकदम.